नमस्कार मंडळी, मागच्या दोन तीन दिवसात भारतातील विमानतळावरती जे दृश्य पाहायला मिळत आहे ते खरंच हादरून टाकणार आहे. कोणाच्या फ्लाईट तासन तास उशिरा येत आहेत तर कोणाचे फ्लाईट अचानक कॅन्सल होत आहेत. प्रवासी अक्षरशः ओरडत आहेत, रडत आहेत, गोंधळलेले आहेत. आणि या सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे एका विद्यार्थ्याची डेड बॉडी विमानतळावरती पोहोचली होती, पण त्यांच्या आई वडिलांना स्वतःच्या मुलाच्या अंत्यसंस्कारासाठी वेळेत पोहोचता आलं नाही. कारण एकच, indigo flight cancel. मित्रांनो, आता हे नेमकं असं काय घडलं? देशातील पासष्ट टक्के हवाई प्रवास हाताळणारी indigo कंपनी एका क्षणात कशी काय कोसळली? नवीन नियमावली म्हणजे नक्की काय आणि ती लागू होताच हजारो फ्लाईटचं शेड्यूल कसं बिघडलं आणि सर्वात महत्वाचं या सगळ्याचा परिणाम एअरलाईन इंडस्ट्रीवरती आता कसा होणार ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि तुम्ही बघताय गाव टू ग्लोबल. गेल्या काही दिवसात indigo खूपच चर्चेत आहे आणि प्रवाशांचा असा आरोप आहे की indigo वेळेवरती कोणतीही माहिती आता देत नाही आणि संपूर्ण परिस्थिती आता हाताळण्यात कंपनी आता पूर्णपणे अयशस्वी ठरली. जरी मागील दोन दिवसात हा गोंधळ मोठ्या प्रमाणावरती व्हायरल झाला असला तरी याची वास्तविक सुरुवात मागच्या महिन्यातच झाली होती. नोव्हेंबर महिन्यात इंडिगोने तब्बल एक हजार दोनशे बत्तीस फ्लाईट कॅन्सल केल्या होत्या. त्यापैकी सातशे पंचावन्न फ्लाईट्स पायलटच्या कमतरतेमुळे तर इतर काही फ्लाईट्स एअर कंट्रोल किंवा ट्रॅफिक कंट्रोल बिघाड झाल्यामुळे रद्द झाल्या होत्या असं सांगण्यात आलं होतं. पण हे त्यावेळेस एवढं जाणवलं नव्हतं, कारण त्यावेळी प्रवासी संख्या तुलनेने कमी असल्यामुळे हा गोंधळ फारसा तेव्हा लक्षात आला नाही. परंतु डिसेंबरमध्ये प्रवासी संख्या वाढताच परिस्थिती पूर्ण बिघडली आणि आता हाताबाहेर गेली आहे. तीन डिसेंबर रोजी इंडिगोने सुमारे दीडशे ते दोनशे फ्लाईट्स एका दिवसात रद्द केल्या, ज्याचा परिणाम मुंबई, दिल्ली, बेंगलोर, अहमदाबाद, कोलकाता आणि हैदराबाद सारख्या प्रमुख शहरांवरती आपल्याला दिसून आला. दिल्लीमध्ये तेहतीस, कोलकात्यामध्ये दहा, अहमदाबादमध्ये तब्बल अडुसष्ट फ्लाईट्स एका दिवसात कॅन्सल झाल्या. यात सर्वात मोठी समस्या म्हणजे प्रवाशांना कॅन्सल पूर्वीच्या सूचना दिल्या गेलेल्या नव्हत्या, ज्यामुळे केवळ indigo नव्हे तर इतर एअरलाईन्सचे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल वेळापत्रकमध्ये पूर्ण विस्कळीत झालं होतं. आता हे नक्की कशामुळे झालं ते आपण बघूयात. यासाठी आपण थोडंसं मागे जाऊयात. या संपूर्ण परिस्थितीमागचं मूळ कारण म्हणजे दोन हजार पंचवीस पासून लागू झालेली नवीन नियमावली. याच्यामध्ये पायलट दोन हजार एकोणीस पासून ही नवीन नियमावली लागू करण्याची मागणी करत होते. त्यात पहिला टप्पा आधीच लागू झाला होता, परंतु नोव्हेंबर पासून दुसऱ्या टप्प्याची अंमलबजावणीची सुरुवात झाली होती आणि यामुळे मोठ्या प्रमाणावरती उड्डाण क्षमतेवरती मर्यादा येऊ लागल्या होत्या. नवीन नियमामध्ये पायलटच्या ड्युटी टाइम आणि विश्रांती वेळेत मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आला होता. याआधी पायलटला आठवड्यात छत्तीस तास विश्रांती देणं बंधनकारक होतं. आता हा कालावधी वाढवून अठ्ठेचाळीस तास करण्यात आला आहे. रात्रीच्या वेळेची आराम तास बदलून ती रात्री बारा ते पहाटे पाच ऐवजी रात्री बारा ते सकाळी सहा अशी करण्यात आली आहे. याशिवाय एक पायलट रात्री जास्तीत जास्त आठ तासच उड्डाण करू शकतो आणि त्याची एकूण ड्युटी टाइम दहा तासांपेक्षा अधिक नसावा. अत्यंत महत्वाचा बदल म्हणजे रात्रीच्या वेळी पायलट फक्त दोनच लँडिंग करण्याची आता परवानगी आहे, जे याच्या आधी सहा होती.
हे सर्व नियम Airlines एअरलाईनसाठी लागू असले तरी त्याचा परिणाम सर्वाधिक इंडिगोवरती झाला, कारण इंडिगोच्या रात्रीच्या फ्लाईट सर्व कंपन्यांच्या मध्ये किंवा तुलनेत सर्वाधिक आहेत आणि त्यांचं संपूर्ण बिझनेस मॉडेल हे कमी कर्मचारी, जास्त फ्लाईट्स आणि जास्त टर्नओव्हर या तत्वांवरती आधारित आहे. आता इंडिगोची सुरुवात दोन हजार सहा मध्ये एका विमानापासून झाली होती आणि कमी खर्चात झाली होती. वेळेत सेवा देणं हा त्यांचा मुख्य उद्देश होता. आज इंडिगोकडे चारशे पन्नास ते पाचशे विमानांचा विशाल ताफा आहे आणि दिवसाला दोन हजार दोनशे ते सत्तावीसशे फ्लाईट indigo ऑपरेट करत असते. भारतातील नव्वद पेक्षा जास्त शहरांमध्ये त्यांची सेवा आहे आणि काही आंतरराष्ट्रीय फ्लाईट सुद्धा आहेत. देशांतर्गत विमानसेवेत इंडिगोचे मार्केट शेअर तब्बल पासष्ट टक्के एवढा आहे. म्हणजेच भारतातील शंभर प्रवासान करत असतील तर त्यापैकी पासष्ट जण इंडिगोचीच फ्लाईट घेतात. त्यामुळे इंडिगोच्या फ्लाईट्समध्ये गोंधळ झाला आणि त्याचा तात्काळ परिणाम संपूर्ण विमान उद्योगावरती झाला आहे आणि त्या एअरलाइन्सच्या तिकिटांचे दर सुद्धा वाढलेले आहेत. इंडिगोने डीजीसीआयच्या नवीन नियमाला जबाबदार धरला असलं तरी डीजीसीआय ने हे कारण मान्य केले नाही. डीजीसीआयचं म्हणणं आहे की नियमावली आधीच जाहीर करण्यात आली होती, त्यामुळे एअरलाईननं त्यानुसार तयारी करणं आवश्यक होतं. या संपूर्ण परिस्थितीवरून स्पष्ट होतं की पायलटची कमतरता, वाढलेले आरामाचे तास, नियमावलीत बदल आणि इंडिगोचे अत्यंत टाईट शेड्यूल सिस्टीम या सर्वच्या सर्व एकत्रित गोष्टींमुळे कंपनीचं संपूर्ण नियोजन कोसळलं आहे. तर मित्रांनो, ही आहे indigo मधील गोंधळामागची खरी कारणं. पायलटची कमतरता, नवीन नियमावली, वाढलेले ड्युटी ब्रेक्स आणि इंडिगोच्या टाइमचे शेड्यूल या सगळ्यांमुळेच देशभरात हजारो प्रवासी आता त्रस्त झालेत आणि अजूनही परिस्थिती पूर्णपणे स्थिर नाही. म्हणूनच तुम्ही जर स्वतः प्रवास करत असाल किंवा तुमच्या घरातील कोणी फ्लाईट पकडणार असेल तर विमानतळावरती जाण्याऐवजी एकदा फ्लाईटचा स्टेटस नक्कीच तपासा. माहिती उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच जबरदस्त कॉन्टेंटसह, तोपर्यंत धन्यवाद.